नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत उर्वरित मे महिना तुमच्याकरिता कसा असणार आहे. आपण इथे आकाशिक कार्ड्स वापरणार आहोत आणि नेहमीची आपली टॅरोची ही कार्ड्स. तुमच्याकरिता उर्वरित मे महिना कसा असणार आहे हे कलेक्टिव्ह रीडिंग आहे, त्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. The ascent हे कार्ड सांगतंय की जे ध्येय तुम्ही ठेवलं होतं समोर, जे स्वप्न तुम्ही पाहिलं होतं ते पूर्ण होणार आहे, तुम्हाला यश मिळणार आहे. ह्या चित्रात दाखवल्याप्रमाणे ह्या व्यक्तीने खूप संघर्षानंतर हे यश प्राप्त केलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही आतापर्यंत जर संघर्ष करत होतात किंवा खूप अडचणी तुमच्या कामात किंवा तुमचं जे काही चालू आहे त्यामध्ये खूप अडचणी येत होत्या, तर त्यांना ते अडथळे पार करून तुम्ही यश मिळवणार आहात. म्हणजे हा जो मे महिना आहे तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि हे जे यश आहे ते काहीतरी वेगळं आणि खूप मोठं यश असणार आहे, कारण ते सहज तुम्हाला प्राप्त झालेलं नक्कीच नाहीये. ह्या चित्रात सुद्धा तसंच दिसतंय की खूप खडतर जीवन जगल्यानंतर ह्या व्यक्तीला हे यश प्राप्त झालेलं आहे. तसं काहीतरी ह्या मे महिन्यात नक्कीच होणार आहे. आणि अंक 7 आहे, 7 ऑफ कीजचं हे कार्ड आहे, म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या तुमची प्रगती होणार आहे. जो काही अनुभव तुम्हाला येईल त्यातून तुम्हाला तो अनुभव न ठरता, फक्त अनुभव न राहता ती अनुभूती ठरणार आहे. म्हणजे ईश्वरावरचा तुमचा विश्वास अधिक दृढ होणार आहे.
टू वर्ल्ड, ही जी तुमची कसरत होत होती, इथे व्हील ऑफ फॉर्च्यून सारखं इथे एक चक्र दिसतंय, तर भाग्य तुमच्या बाजूने निर्णय देणार आहे, तुम्हाला यश मिळणार आहे आणि बरोबरीने तुमच्या घरात सुद्धा तुम्ही सगळं काही व्यवस्थित करणार आहात. दोन गोष्टींमध्ये आधी जर तुमची कसरत होत होती तर आता ती कसरत तेवढी होणार नाही, तुम्हाला त्याचा अंदाज येईल की कसं काय सगळं हाताळायचं आहे. The waterfall, आणि मला इथे हे सिक्स ऑफ फोर्सेसचं कार्ड आहे, म्हणजे ज्या गोष्टी पूर्वजन्माशी निगडीत किंवा तुमच्या भूतकाळाशी निगडीत ज्या गोष्टी होत्या, ज्या भावना होत्या, त्यातून तुम्ही बाहेर पडाल. त्या जर तुम्हाला आत्तापर्यंत अडकवत होत्या किंवा काही ताण त्या गोष्टींनी तुमच्या आयुष्यात निर्माण केला होता, तर तो ताण जाईल आणि तुम्ही अगदी सहजपणे सगळ्या गोष्टी करू शकाल. द म्यूजचं हे कार्ड सांगतंय की खूप सारा आनंद तुम्हाला ह्या महिन्यात मिळणार आहे. म्हणजे अनेक गोष्टी तुम्हाला अपेक्षित आहेत त्याही पेक्षा जास्त चांगल्या घडणार आहेत. तुम्ही तो आनंद साजरा कराल. तुम्हाला असं वाटेल की आत्तापर्यंत आपण जो काही संघर्ष केला त्याचं चीज झालं. म्हणजे येणाऱ्या ह्या काही दिवसात तुम्हाला असं लक्षात येईल की तुम्ही जे काही करताय, मेहनत घेताय, संघर्ष जिथे तुम्हाला खूप करावा लागला तिथे आता काही चांगले दिवस पाहायला मिळत आहेत, हे तुमच्या लक्षात येईल. आणि हे कार्ड सांगतंय की सगळ्या गोष्टी आता नीट होत असल्यामुळे तुम्ही स्वतः आनंदी राहाल आणि एक वातावरण सुद्धा असं छान राहील. तुम्हाला नवीन गोष्टी कराव्याशा वाटतील, तुम्ही प्रसन्न राहाल. हे कार्ड हे सांगतंय आणि हे कार्ड इतकी चांगली ऊर्जा दाखवतंय की तुमच्या आयुष्यात सगळं सकारात्मक होणार आहे.
शिवाय अंक 6 आहे 15 आणि 6 ऑफ फोर्सेसचा अंक सुद्धा 6 होता. तर 6 अंक काय सांगतो की तुमचं घरातल्या लोकांशी किंवा मित्रमैत्रिणींशी किंवा जे काही तुमचं नातं आहे ते घट्ट होईल आणि स्थिरता येईल तुमच्या आयुष्यात. खूप सारा पैसा येईल, तुम्हाला नाव लौकिक मिळू शकतं. 6 अंक खूप मान सन्मान किंवा खूप पैसा देऊ शकतं. ज्या गोष्टी लक्झरीमध्ये येतात, म्हणजे ज्या बाकीच्या लोकांना सहज मिळू शकत नाहीत त्या तुम्हाला सहज प्राप्त होणार आहेत. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे आर्केंजल रफायल. तर हे कार्ड सांगतंय की तुमचा उपचार होईल. जिथे कुठे तुम्हाला खूप आधी त्रास झाला होता, आतापर्यंत जे काही खडतर आयुष्य तुम्ही जगलात किंवा जो काही संघर्ष करावा लागला किंवा आधीच्या काही गोष्टींमुळे भावनिकरित्या तुम्हाला जर काही त्रास होत होता तर त्या सगळ्याचा उपचार होणार आहे. ह्या मे मध्ये तुमची ऊर्जा कशी असणार आहे? टेम्परन्सचं कार्ड आहे. देवदूत तुमच्या बरोबर आहेत. ब्रह्मांडाचं पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. ब्रह्मांड तुमच्या पाठीशी आहे आणि ब्रह्मांड जेव्हा तुमच्या पाठीशी आहे मग कोणत्याही गोष्टीत तुम्हाला यश मिळवणं सहज सोपं आहे. इथे एंजल ज्याप्रमाणे एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात काहीतरी ओतत आहेत, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या यात्रेवर प्रगती करत आहात. तुमची एक यात्रा संपून तुम्ही दुसऱ्या यात्रेला सुरुवात करत आहात. म्हणजे या महिन्यात खूप परिवर्तन तुमच्यामध्ये येईल. तुम्ही आधी ज्या पद्धतीने अनेक गोष्टी करत होता त्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने या महिन्यात जे काही तुम्ही काम करत आहात ते कराल, किंवा तुम्ही स्वतः आधी ज्या प्रकारे दिसत होतात त्यामध्ये सुद्धा खूप परिवर्तन येईल. अनेक गोष्टींमध्ये तुम्हाला परिवर्तन दिसेल.
The magician हे कार्ड सांगतंय की तुमच्याकडे ज्या शक्ती आहेत, अनंत शक्तीची कृपा तुमच्यावर आहे, तर त्या शक्तीचा योग्य वापर तुम्ही कराल. तुमच्या आयुष्यात हा आनंद जो येणार आहे तो ह्या शक्तींचा योग्य वापर केल्यामुळे येणार आहे. तुम्ही अशा काही गोष्टी कराल की त्या चमत्कार राहून कमी नसणार आहेत. म्हणजे एखाद्याला चमत्कार वाटावा इतक्याच त्या गोष्टी उच्च दर्जाच्या असणार आहेत. थ्री ऑफ सॉर्ड हे कार्ड सांगतंय की जसं मी म्हटलं की बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे हिलिंगचं, आणि त्याच्या खाली जे कार्ड आहे ते आहे व्हील विस्डम आणि त्याच्या खाली क्वीन ऑफ फोर्सेस. ही दोन्ही कार्ड खूप चांगल्या ऊर्जेची कार्ड आहेत, जिथे व्यक्ती संतुलित असतो आणि त्याची बुद्धी, आत्मा, शरीर हे सगळं संतुलित राहतं आणि तेव्हा त्या व्यक्तीला कोणतंही ध्येय पूर्ण करणं सहज शक्य असतं. तर तुम्ही अशा एका चांगल्या ऊर्जेमध्ये आहात आणि त्यामुळे तुमच्या मनावरचे जे घाव आहेत ते त्याचा उपचार होईल. तुम्हाला जिथे कुठे खूप दुःख मिळालं होतं किंवा आधी कोणत्या गोष्टींनी तुम्ही खूप त्रास सहन केला होता, तर त्या सगळ्या त्रासाचा आता उपचार होणार आहे. तुम्ही पूर्णपणे बरे होणार आहात. आणि हा जो मी चमत्कार म्हटलं तर इथे अनेक लोकांना जिथे तुम्हाला जे दुःख मिळालं त्या वेदना असह्य होत्या, कोणत्याही व्यक्तीला त्या सहन करण्याच्या पलीकडच्या वेदना होत्या. तर अशा तुमच्या अवस्थेत तुम्ही एवढं मोठं यश मिळवलं आहे, जे हे कार्ड दाखवतंय, ते पाहून अनेक लोकांना आश्चर्य वाटू शकतं. हा चमत्कार वाटू शकतो अनेक लोकांना. पाहूया तुमची एकंदरीत उर्वरित मे महिन्याची ऊर्जा तर खूप चांगलीच दिसते, तुम्ही यश मिळवणार आहात, पण तुम्हाला काही मार्गदर्शन आहे का तुमच्याकरिता? ब्रह्मांड तुम्हाला काय सांगू इच्छितो?
तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे? एस ऑफ वँड. तुम्हाला इथे सांगितलं जात आहे की तुम्ही नवीन सुरुवात करा, तुम्हाला यश मिळवायचं आहे, तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पाऊल उचलत राहायचं आहे, पुढे जात राहायचं आहे. नवीन काही कल्पना येत असेल, नवीन विचार येत असतील तर त्यांचा उपयोग करून नवनिर्मिती करण्याचा किंवा नवीन काही सुरुवात करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ते साहस तुम्हाला करायचं आहे. ते साहस जर तुम्ही दाखवलं तरच तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करता येईल. तुमचं जे काही ध्येय आहे ते पूर्ण लवकरच होऊ शकतं. नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, नवीन गोष्टी म्हणजे तुमच्या कामात त्यांचा उपयोग करायचा आहे आणि असं करत करत तुम्हाला यश मिळणार आहे. मार्गदर्शनासाठी हे कार्ड सांगतंय, थ्री ऑफ वँडचं कार्ड सांगतंय की तुम्हाला तुमच्या कामात उत्साह पण दाखवायचा आहे आणि नियोजन करायचंय. कारण जर तुम्हाला खूप मोठं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर अनेक गोष्टी डोक्यामध्ये चालू असतात, अनेक विचार, अनेक विषय चालू असतात. तर अशा वेळी आपण कधी कधी भ्रमित होतो. तर तुम्हाला इथे सांगितलं जात आहे की आता जर तीन वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला हाताळायच्या आहेत तर त्या सगळ्या कशा काय तुम्ही करू शकता त्याचं नियोजन करा, आखणी करा, जेणेकरून तुम्हाला ते साध्य करणं सोपं होईल. म्हणजे छोटी छोटी ध्येय समोर ठेवा. आत्ता ह्यावेळी मला ह्या एका तासात काय पूर्ण करायचंय, कारण मोठं स्वप्न एकदम आपण पूर्ण करायचं म्हटलं तर मध्ये मध्ये अनेक गोष्टी आपल्या रोजच्या जीवनात येत असतात, त्या आपल्याला अडथळा वाटू शकतात, पण त्याही करणं कधी कधी गरजेचं असतं. त्यामुळे छोटी छोटी ध्येय ठेवा आणि ती पूर्ण झाली की आपोआपच तुमचं मोठं स्वप्न पूर्ण होणार आहे.
आणि दूरदृष्टी ठेवा. तुम्ही जे काही करत आहात ते दूरदृष्टीने करा, जेणेकरून फक्त आत्तापुरतं त्या गोष्टी तुम्हाला उपयोगी ठरणार नाहीत, तर येणाऱ्या काळात खूप दूरवरचा तुम्ही विचार केल्यामुळे त्या खूप महत्त्वाच्या ठरतील. म्हणजे जे काही कष्ट तुम्ही आत्ता घेत आहात, जी काही मेहनत तुम्ही करत आहात, ती तुम्हाला खूप काळापर्यंत उपयोगी ठरणार. अशा दृष्टीने तुम्ही जे काही करत आहात त्यात मेहनत घ्या. द एम्पररचं हे कार्ड सांगतंय की जबाबदारीने वागा. तुमच्याकडे अनुभव आहे, तुम्ही मार्गदर्शन करू शकता, तुमच्याकडे मोठं पद आहे, तर त्याप्रमाणे ती जबाबदारी पूर्णपणे तुम्हाला कशी करता येईल, ते काम कसं तुम्ही करू शकाल ह्याकडे लक्ष द्या. कारण ही जी ऊर्जा आहे ती अशी ऊर्जा आहे की जी आपल्या कामाला जास्त महत्त्व देते. तर इथे तुम्हाला सांगितलं जात आहे की टू वर्ल्डचं कार्ड आहे, म्हणजे तुम्ही एखादी स्त्री असू शकता कदाचित, म्हणजे पुरुषांना सुद्धा घरची कामं आणि बाहेरची कामं असतात, पण स्त्रियांच्या बाबतीत हे जास्त होतं की दोन गोष्टी त्या हाताळणं त्यांना कधी कधी अवघड जातं. तर तुम्हाला इथे सांगितलं जातंय की तुमची जी जबाबदारी आहे, जे काही काम तुमचं आहे ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. घरातल्या कामांनंतर हे काम बघू तर असं न करता हे काम सुद्धा तितकंच जबाबदारीने तुम्हाला करायचं आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.